नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये १ ब्रास म्हणजे किती sq ft त्याबद्दलची थोडक्यात माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जाणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती सांगितली जाते, वास्तुशास्त्राविषयी सर्व माहिती सांगितली जाते. त्यामुळे आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, समजा उदाहरणासाठी एक भिंत आहे, त्या भिंतीची लांबी 10 फूट आहे आणि उंची 10 फूट आहे. म्हणजे लांबी आणि उंचीचा गुणाकार करायचा आहे. म्हणजे लांबी किती आहे? 10 फूट आहे. उंची किती आहे? 10 फूट आहे. 10चा 10 बरोबर गुणाकार करायचा आहे. उत्तर किती येणार आहे? 100 येणार आहे. म्हणजे 100 sq ft येणार आहे. 100 sq ft ज्यावेळेस मित्रांनो उत्तर येईल, त्या 100 स्क्वेअर फूटला १ ब्रास म्हणले जातात. समजले मित्रांनो? समजा एखादा स्लॅब आहे, त्या स्लॅबची लांबी 10 फूट आहे आणि रुंदी 10 फूट आहे. तर लांबी आणि रुंदीचा जर गुणाकार केला, म्हणजे लांबी किती आहे? 10 फूट आहे. रुंदी किती आहे? 10 फूट आहे. 10चा जर 10 बरोबर गुणाकार केला तर 100 उत्तर येतं, म्हणजे 100 sq ft. त्या 100 स्क्वेअर फूटला १ ब्रास म्हणले जातात. ज्यावेळेस 100च्या पटीमध्ये उत्तर येतं त्यावेळेस १ ब्रास म्हणले जातात. 200 उत्तर आलं तर 2 ब्रास, 300 उत्तर आलं तर 3 ब्रास, 150 उत्तर आलं तर 1.5 ब्रास. अशा प्रकारे मित्रांनो ब्रासचं माप असतं. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.